आपण पाहत आहात Action Maharashtra News.
सर्व महापुरुषांच्या विचारांना अभिवादन करून मी परवा दिवशी विश्रांतवाडी रहिवासी संघाच्या माध्यमातून या ठिकाणी एक बाईट दिली की मागासवर्गीयांची वस्ती सर्वे नंबर एकशे बारा ब एकशे अकरा ही मागासवर्गीयांची वस्ती आहे. या ठिकाणी दोन हजार पाचपासून छाबरिया आणि परमार या बिल्डरनी ही जागा विकत घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना आम्ही हाणून पाडलं. तेही कोर्टामध्ये हरले आणि त्यांच्या नावावरती ही जागा राही झाली नाही. ही जागा रासण्याचीच म्हणून डिक्लेअर झाली त्यावेळेस. त्याच्यानंतर आम्ही आज दोन हजार पाचपासून तर आज दोन हजार चोवीसपर्यंत लढा देत असताना या ठिकाणी कोणतरी अजमेरा बोरा येतो आणि त्यांनी पैशाचे आमिष दाखवून जी काही पाचशे सहाशे लोकांची या ठिकाणी घरं जी नेलेली आहेत त्या पाचशे सहाशे लोकांना पैशाचा आमिष दिलं आहे आणि त्या पाचशे सहाशे लोकांना बेघर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यांनाही माझं सांगणं आहे, जे कोणी सांगते की आम्ही कुणाला बेघर केलं नाही, आम्ही आमच्याबरोबर लोक आले, तर ती लोक ही पोट भाडेकरू आहेत आणि ती पोट भाडेकरू लोक होती, त्या पोट भाडेकरू लोकांनी त्या बिल्डरशी संगनमत करून इथून गेलेले आहेत. तर त्यांनाही आमचं विश्रांतवाडी रहिवासी संघाच्या माध्यमातून पाठबळ आहे. पण कुठल्याही खोटं नाटं ह्या ठिकाणी सांगून आत्तापर्यंत अजमेरा बोरांनी एस आर एचे अधिकारी असतील, पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, कुठल्याही प्रकारच्या अधिकाऱ्यांना बदनाम करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि त्या अधिकाऱ्यांना बदनाम करत असताना काल काही लोकांनी सांगितलं की एक अधिकारी फुटल, दोन अधिकारी फुटल, पन्नास अधिकारी फुटतील. एक अधिकारी एका टेबलवरती दोन ते तीन वर्ष राहतो, तो कुठलाही अधिकारी पंधरा पन्नास अधिकाऱ्यापर्यंत त्याची फाईल जात नाही. प्रामुख्याने त्यांनी पहिला तो अभ्यास करावा. दुसरे या ठिकाणी सांगण्यात आलं की आम्ही विश्रांतवाडी रहिवासी संघातच काम करत होतो, पण आमची कुठंतरी फाटाफूट झाली. फाटाफूट नाही झाली, त्यांना सांगणं आहे आमचं की विश्रांतवाडी रहिवासी संघामध्ये काम करत असताना त्यांनी बाबासाहेबांची तत्व पाळलेली आहेत. बाबासाहेब म्हणतात की वाकल पण मोडणार नाही. या ठिकाणी मला तुमच्या मधी तुम्ही मला वाकवण्याचा प्रयत्न करता पण मी वाकणार नाही, ओढणार नाही. त्या पद्धतीने विश्रांतवाडी रहिवासीच्या संघामध्ये जे काम करतात, मग ते तरुण पिढी असेल, आता साठ वर्षाची पिढी असेल, या सर्वांनी एक निश्चय केलाय. आणि जो जी आर आहे गव्हर्नमेंटचा, बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून जे अधिकार दिले की जो तेरा ते चौदा वर्षे किंवा पंधरा वर्ष राहील त्याचं ते घर, अशा माध्यमातून जो गेल्या दोन महिन्यापूर्वी बी जी आर आलाय आणि पूर्वीही तो जी आर होता. तर मला ह्या बिल्डर लॉबीला आणि या इथल्या जी काम करते बिल्डर लॉबीचं जी कमिटी आहे त्या कमिटीला सांगणं आहे, तुमची कमिटी तर रजिस्ट्रेशन नाहीच नाही, पण त्या कमिटीला सांगणं आहे की कुठेही बाबासाहेबांच्या संविधानाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. या संविधानाच्या माध्यमातून आम्ही लढाया लढतोय. राहिला विषय, त्यांनी सांगितलं की एस आर एने आम्हाला पत्र दिलं, ते एस आर एचे सीओ जे आहेत गटणे साहेब, त्यांचंच आम्हाला सांगणं आहे की तुम्ही ह्या जागेचे मालक आहात, तुम्ही जोपर्यंत निर्णय देणार नाही तोपर्यंत मी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई करू शकत नाही. राहिला आमचा विषय भूमी जिंदगीशी आहे की या जागेचे मालक आम्ही आहोत, आम्ही भूधारक आहोत, आम्ही या जागेचे मालक आहोत, आम्ही या जागेच्या मालकाच्या मालकामुळे आम्ही भांडतोय. ही जागा आमच्या हक्काची, ही वस्ती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. हा पूर्ण माझा स्टॅक आहे आणि पूर्ण माझा पूर्ण हा डायलॉग आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं, त्याच्यानंतर एखाद्याने सांगितलं की सुप्रीम कोर्टात हरलोय, हायकोर्टात हरलोय, तर ते आमचे ट्रायल होते, त्या ट्रायलमुळे आम्ही त्या ठिकाणी फक्त थांबलोय, तिथं आम्ही हरलो नाही. तुम्हाला स्टे ऑर्डर भेटलेली आहे, त्या स्टे ऑर्डरला महत्व नाहीये. या ठिकाणी विश्रांतवाडी रहिवासी संघाच्या माध्यमातून पूर्णपणे बिल्डरला चारी चिंड्या चारी चिंड्या मूठ करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय आणि करत राहू. कुणी सांगतंय की कालची जी छर्ऱ्याची बंदूक मी सांगितलं माझ्या बाईटमध्ये, पण ते सांगतात की त्यातून गोळी निघाल्यानंतर कुठंतरी ती गोळी घुसल. तर मला त्यांनाही सांगणं आहे की आपण जे वाक्य वापरताय त्या वाक्याला अनुसरून जर मी एखादं हे पोलीस स्टेशनला पत्र किंवा व्हायरल केलं तर आपल्यावरती गुन्हा दाखल होईल, म्हणून आपण भान ठेवावं की कुठली गोष्ट पुढे बोलायची. राहिला तात्याचा विषय, तर तात्याला पुन्हा एकदा आमचं सांगणं आहे की दलित पॅन्थरचे नामदेव ढासळ साहेब यांनी अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी ती संघटना स्थापन केली. आमच्या समाधीवर, आमच्या समाजावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी माझी दलित पॅन्थर संघटना, माझे दलित पॅन्थरचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित राहतील. म्हणून तात्याला आम्ही आव्हान करत होतो, तात्याला आम्ही सांगतोय की तुम्ही आमचे भाऊबंद आहात, बिल्डर लॉबीच्या पाठीशी उभं न राहता आमच्या बरोबर राहा, आमच्या बरोबर या. कोणी सांगितलं की तात्यांना जाऊन का नाही भेटले, तात्यांना आम्ही का भेटायचं? तात्या हे दलित चळवळीतले आहेत, तात्यांनी त्याचा पाठपुरावा करून विचारणा केली पाहिजे होती की ही वस्ती दलितांची असून ह्या वस्तीमध्ये जाण्याआधी आम्ही रहिवासी संघाला भेटलं पाहिजे. आम्ही का जायचं? आम्ही बिल्डरचे नकटेविंदे नाही, बिल्डरचे लाजेबंदे नाही आहेत. त्यामुळं जे कुणी काल वक्तव्य केलं, ज्यांनी कुणी बाईट दिली त्यांना माझं सांगणं आहे, तुम्ही आमचे भाऊबंद आहात. माझी बाईट ही सुखदेव तात्या सोनवणेंसाठी होती, तुमच्या सोसायटीसाठी नव्हती. माझी बाईट ही अजमेरा बोरा बिल्डरसाठी होती. तो कशा प्रकारे जनतेची फसवणूक करतोय, नागरिकांची फसवणूक करतोय, जे काही भोळे भाबडे या ठिकाणी राहतात ते त्यांना फसवण्याचं काम करतोय, त्यासाठी माझी बाईट होती. त्या बाईटमध्ये कुणा कुणी नाराज झाला असेल, कुणी दुखावलं असेल तर त्यांना पुन्हा एकदा माझं सांगणं आहे की तुम्ही माझे भाऊबंद आहात, मला मी तुमच्या विरोधात नाहीये. मी ह्या ठिकाणी विश्रांतवाडी रहिवासी संघाच्या माध्यमातून काम करत असताना ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची बाहेरची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, बाहेरची गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही. हे दोन हजार पाच पासून जे टॅगलाईन विश्रांतवाडी रहिवासी संघाचे आहे, त्यावेळेसही ह्या ज्या अगोदर मैनुद्दीन सलीम सलीम हे होते, त्यांनीही जी गुंडगिरी प्रवृत्तीची या ठिकाणी भाषा वापरली, त्यांनाही त्याच पद्धतीत ठणकवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला आहे. पुन्हा एकदा माझं या ठिकाणी सांगणं असेल की कुठलीही गुन्हेगारी आणण्याचा प्रयत्न कराल, कुठल्याही बंदुकीचा धाक दाखवण्याचा प्रयत्न करणार तर विश्रांतवाडी रहिवासी संघ खपवून घेतला जाणार नाही. राहिला विषय, कोण लोक आले तर ती सहाशे लोक पाचशे लोक ही बोगस आहेत. कारण त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सर्वे नंबर एकशे बाय अकरा मधली दीड एकर जमीन ह्या बिल्डरने लादली आणि त्याचा पोलीस केस होऊन ती आज कोर्टामध्ये केस चालू आहे. कारण बिल्डर तिथल्या लोकांनाही तिथली ह्यांच्याकडे जागा नसतानाही तिथल्या लोकांना कुठल्या तरी माध्यमातून त्यांना आम्ही दाखवून ती घरं ताब्यात घेतली आणि आम्ही आमच्याकडे एवढी संख्या आहे तेवढी संख्या आहे हे भासवण्याचं काम जे करतोय बिल्डर, तर त्याला आम्ही सर्व किंवा सर्व कार्यालयांमध्ये थोपवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं विश्रांतवाडी रहिवासी संघाच्या माध्यमातून हा लढा चालू राहील. बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून त्यांना
काही रहिवासी संघामध्ये काही कार्यकर्ते होते, ते अजमेरा बोराकडे गे- गेल्यात आणि म्हणतात की त्यांनी काहीतरी इकडं तिकडं केल्यामुळं ते तिकडं समावेश झाले. तर त्या बाबतीत काय बोलणार आपण?
या ठिकाणी अजमेरा बोराचे जे काही बिल्डर लॉबीचे लोक आहेत त्या लोकांनी काही काही लोकांना सांगितलं की तुम्हाला एकाचं एक घर असेल तिथं चार चार दरवाजे पाडा, तुम्हाला चार दरवाजे देतो, चार घरं देतो. अशा पद्धतीने त्यांना चार दरवाजे, चार घरं, चार चेक देण्यात आले. त्यामुळं त्या चेकच्या माध्यमातून ती लोक तिथं गेलीत आणि ती चेकच्या माध्यमातून ती लोक तिथं घुसलेली आहेत. त्या
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.